नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघतोय पातळ पोह्याचा चिवडा. म्हणजे अनेक प्रकार असतात चिवड्याचे, तर त्यातला बऱ्याच जणांना पातळ पोह्याचा चिवडा खूप आवडतो.
चिवड्यातले, हो.
तर आपण ती रेसिपी बघूया. त्याच्यासाठी अर्धा किलो आपण पातळ पोहे घेतलेले आहेत,
ते अगदीच पातळ असतात, म्हणजे हे.
अगदी पातळ असतात.
हो हो
आणि हे जर आपल्याकडे ऊन असेल भरपूर तर उन्हात मस्त 2 दिवस अगदी छान जर हे वाळवले तर त्याला असं छान खुसखुशीत होतात, म्हणजे ते कुरकुरीत होतात.
हो,
आणि नसेल, आता पावसाळा असेल किंवा आभाळ असेल तर अशा वेळेला थोडेसे आपण कढईमध्ये गरम करून घेणार आहे. तर त्याच्या आधी सगळे आधी आपण व्यवस्थित चाळून घेऊया. आता चाळणी घेताना आपण ही अशी मोठ्या जाळीची चाळणी घेतलेली आहे, तर त्यांनी व्यवस्थित आपण सगळे हे चाळून घेऊया आधी.
म्हणजे हे खरं धान्य चाळण्यासाठी वगैरे ही चाळणी वापरतात, मोठ्या मोठ्या होलवाली, तर त्यांनी आपण चाळतो.
थोड्या थोड्या बॅचमध्ये हे असे सगळे व्यवस्थित चाळून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपण सगळे पोहे आहेत ते चाळून घेऊया. तर आता आपण छान चाळून घेतले सगळे पोहे आणि आता मोठ्या जाड बुडाच्या कढईमध्ये आपण ते सगळे भाजून घेणार आहे. आणि भाजताना गॅस थोडासा मोठा करायचा आणि खूप भाजायचे नाही. जर खूप भाजत गेलं तर हे पोहे जे आहेत ते श्रिंक होतात. तर त्यामुळे अगदी इथं उपस्थित राहून ते व्यवस्थित वर खाली फक्त हे असे 2 चमचे घ्यायचे आणि आपण गॅस मोठाच केलेला आहे आणि असे फक्त खालचे वर वरचे खाली या पद्धतीनं ते फक्त गरम करून घ्यायचे. तेवढ्या ह्याच्यावर ते छान कुरकुरीत होतात. आणि मधून मधून असं पोह्याला हात लावून बघायचं ते गरम झालेत का. गरम होणे इतपतच, म्हणजे हाताला गरम लागेल इतपतच आपण ते भाजणार आहे.
हो, गरम लागेल इतपतच करायचे आहेत. हो,
तर अजून थोडेसे कोमट आहेत, थोडेसे अजून आपण भाजून घेऊ.
कारण तो इतका पातळ असतो ना की त्याला जास्त हीट लागली तरी सुद्धा तो श्रिंक होतो.
पोहे छान फुलायला पण लागलेत आणि आता थोडंसं एक थांबून थोडेसे पोहे छान गरम झालेले आहेत आणि कुरकुरीत पण होत आहेत. थंड झाल्यानंतर आणखीन कुरकुरीत होणार आहेत. थोडेसे हातावर घेऊन म्हणजे आता हे कुरकुरीत झालेत. आणि जेव्हा अजून थंड होतील, आपण फोडणी घालणार आहे त्याला, तेव्हा सुद्धा तो नंतर अजून छान कुरकुरीत होतो.
हो, 2च मिनिटं आपण मोठ्या गॅसवरती फक्त 2 मिनिटं आपण गरम केले.
2 मिनिटं झाली. आता गॅस बंद करूया आणि आपण फोडणीची तयारी करूया.
आपली कढई गरमच आहे, गॅस सुरू केलेलाच आहे आपण आत्ता. तर त्याच्यामध्ये आपण तेल घेऊया.
0.75 कप आपण तेल घालतोय.
0.75 कप आपण तेल घातलेलं आहे. असं वाटतं आपल्याला की हा रेशो कमी आहे का, तेल कमी पडेल का, पण हा पातळ पोह्यांचा चिवडा आहे त्यामुळं ह्याच्यामध्ये तेल अतिशय कमी प्रमाणात लागतं. आणि त्याच्यामध्ये आपण थोडासाच वेगळ्या प्रकारे करतोय, ह्याची टेस्ट खूप वेगळी लागणार आहे. आपल्या तळणीच्या ज्या काही मिरच्या असतात, म्हणजे भरलेली मिरची जी असती, मसाला भरलेली, तर आपण ती त्याच्यामध्ये चुरून घालणार आहे. तर त्याच्यासाठी ह्या ज्या काही सुकवलेल्या मिरच्या असतात तर त्या आपण आधी पहिल्यांदा तळून घेऊया. या साधारण 5 ते 6 घेतल्यात.
अशा ह्या छान त्याच्यामध्ये मसाला घालून म्हणजे जिरा, धणा पूड वगैरे सगळं घालून असं ह्या भरून वाळवलेल्या असतात.
आणि ह्या जेव्हा आपण तळून पोह्यांवर घालतो ना तेव्हा इतका सुंदर त्याची टेस्ट येते. तर नक्की तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा.
अगदी हे गरम तेल केलं आहे त्याच्यामध्येच घालते. खूप लगेच त्या करपल्या जातात, त्यामुळं खूप अगदी तेल गरम करून नंतर नाही घालायच्या. लगेच आता कलर बदलतोय, पण अगदी व्यवस्थित तळून घ्यायच्या बारीक गॅसवरती. छान अगदी ह्या खरपूस अशा तळून झालेल्या आहेत, कारण अगदी आपल्याला ह्या चुरायच्या आहेत, त्यामुळं खरपूस करून घ्यायच्या. आणि ह्या तळणीच्या मिरच्या जेव्हा आपण बाजारात मिळतात, म्हणजे किराणा मालाच्या दुकानामध्ये वगैरे मिळतात.
अगदी अगदी कुठल्याही दुकानात मिळतात.
ह्या थंड व्हायला आपण ठेवूया, कारण गरम गरम चुरता येणार नाही आहेत, म्हणून अगोदरच आपण तळून घेतले.
आता त्याच्यामध्ये मोहरी घालूया 2 चमचे.
मोहरी छान तडतडायला लागली आपली. तडतडल्यानंतरच आपण पुढची वस्तू घालतोय.
हिरव्या मिरच्या घालतोय आपण त्याच्यामध्ये साधारण 5 ते 6. आणि मिरच्या आपण सुरुवातीलाच घालतोय शेंगदाणे वगैरे तळायच्या आधी.
मिरच्या तळताना थोडंसं जपून, कारण ते उडली जातीये.
लगेच 1 कप आपण शेंगदाणा घालूया, कारण शेंगदाण्याबरोबर सुद्धा त्या मिरच्या परत तळल्या जाणार आहेत.
अशा छान पांढरट पडले, त्या स्टेजला आपण शेंगदाणे घातले. कारण इथं ओलसर राहायला नको आहे, ते अगदी छान ओलं ज्या गोष्टी आहेत त्या अगोदर घालून घ्यायच्या, म्हणजे त्या छान अगदी तळल्या जातात. आणि शेंगदाणे पण आपले छान तळून झालेत, अगदी आवाज येतोय त्याचा तळलेला,
आता त्याच्यामध्ये 1 कप आपण डाळे घालूया किंवा डाळवं पण म्हणतात त्याला. आणि हे ऑलरेडी भाजलेलं असतं त्यामुळे त्याला खूप तळायची गरज नाहीये.
कारण जास्त जर तळलं गेलं हे तर थोडंसं ते कडक पण होतं ना नंतर मग.
अर्धा कप खोबऱ्याचे पातळ केलेले काप जे आहेत ते आता आपण तळून घेऊया, कारण खोबरं लवकर करपलं जातं, तर त्यामुळे आपण थोडंसं ते उशिरा घातलंय शेंगदाणे आणि डाळ झाल्यानंतर.
त्या खोबऱ्याला पण थोडासा तळलेला कलर आलेला आहे. ह्या स्टेजला आपण काजू टाकून घेऊया. काजू आपण इथे पाव कप घातलेले आहे. त्याच्या पाकळ्या आवडत असतील घातले तरी चालेल, जास्त घातले तरीही चालेल आणि नाही घातलं तरीही चालतील. काजू ऑप्शनल आहे.
2 टेबलस्पून तीळ, ह्याच्यामध्ये तीळ खूप सुंदर दिसतात पण आणि लागतात पण. 2 टेबलस्पून आपण तीळ घालूया. आणि आता शेवटी आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे, कारण सुरुवातीपासून आपण घातला नाही कारण तो रंग त्याचा बदलतो. तर हा थोडासा चुरून कढीपत्ता आपण घालूया त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, 1 चमचा आपण हिंग घालूया.
जरासं सगळं साहित्य बाजूला घ्यायचं आणि मध्ये हिंग टाकून घ्यायचा, म्हणजे तो छान फुलला जातो.
आणि आता रंगासाठी हळद आपण सगळ्यात शेवटी घालतोय, म्हणजे काय तर हळद करपली जात नाही आणि तो हळदीचा जो ओरिजिनल रंग असतो तो राहतो. तर त्याच्यामध्ये आपण 1 चमचा भरून हळद घालूया. तर आता
आणि सगळं भाजताना आपण मध्ये तुला काही सांगायचं होतं का?
हां बोला. <laughs> नाही ठीक आहे.
सांगू शकते.
<laughs>
मला सांगायचं होतं फक्त की मी नेहमी सांगत असते, सगळं भाजताना अगदी बारीक गॅसवरतीच भाजायचं आहे, बिलकुल गडबड करायची नाहीये. आता तुझं सांग, तुला काही सांगायचंय?
ते मला सांगायचं होतं की चिवड्याला जे सगळं आपण साहित्य काढलं होतं, कारण ह्याच्यामध्ये बरंच छोटे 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 जिन्नस आहेत, ते सगळे आपले फोडणीत घालून झालेले आहेत. आणि आता या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहे. त्याच्यामध्ये हे पोहे व्यवस्थित घालून घेणार आहे, त्याच्यामध्ये पिठी साखर मीठ घालून घेणार आहे आणि मग थोडासा गॅस चालू करून बारीक गॅसवर आपण 2 मिनिटं परतून घेणार आहे. तर आता इथं आपण फोडणी आपली मस्त खमंग झालेली आहे आणि आता आपण गॅस बंद करूया.
आणि एक सांगायचं होतं, मी गॅस बंद करते आणि मग सांगते की जेव्हा आपण हे छोट्या छोट्या वस्तू खूप असतात आणि आपण काय करतो की चिवडा करायला घेतो, पण सगळं एकदा हे काढून घ्यायचं, म्हणजे जे जे साहित्य आपल्याला लागणार आहे ते सगळं आपल्या हाताखाली घ्यायचं आणि मग करायचा चिवडा किंवा कोणतीही गोष्ट, म्हणजे अशी पुढे जात नाही, करपत नाही किंवा गडबड उठत नाही आपली.
आणि ही टीप आम्ही आमच्या जेव्हा क्लास घ्यायचो तेव्हा पण सांगायचो आणि अक्षरशः त्या बायकांना इतकं म्हणजे छान वाटलं की तुम्ही जे सांगितलं होतं की अशी सगळी तयारी करून घ्यायची आणि त्यामुळे आमची कुठेही गडबड उडत नाही. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा जेव्हा आपण चिवडा करायचं ठरवतो तेव्हा आधी सगळं त्याचं साहित्य व्यवस्थित काढून घ्यायचं आणि मग करायला लागायचं, मग तुम्हाला बघा कशी मजा येईल.
स्वतः पण गॅस बंद केलेलाच आहे. थोडीशी आपण फोडणी ही थोडीशी थंड करून घेतोय, कारण ह्या गरम फोडणीमध्ये जर आपण पोहे घातले तर थोडेसे ते श्रिंक होतात, म्हणून ह्याची फोडणी जे पातळ पोह्याचा चिवडा त्याची फोडणी नेहमी थंड करून घालायची त्याच्यावरती, त्यामुळे आपण थोडंसं थंड करून घेऊया. ही फोडणी थोडीशी थंड झाली आहे.
लगेच आपण त्याच्यामध्ये मीठ पण घालून घेऊया.
आपला हो
1.5 चमचा आपला मीठ आहे आणि 3 टेबलस्पून पिठी साखर आणि बंद आहे.
गॅस आपला बंद आहे. हो.
आणि ह्या ज्या मिरच्या आपण तळून ठेवल्या होत्या त्या आपण त्याच्यावर लगेच क्रश करून घालूया.
<laughs>
ज्या सगळ्या आपण चुरून घेतल्या त्या व्यवस्थित सगळ्या घालून घेऊया. ह्यातला मसाला जो आहे तोही सगळा घालूया आणि आता व्यवस्थित सगळं हलवून घेऊया. आता जसं आपण मगाशी भाजत होतो तर त्याच 2 चमच्यांनी असं सगळं खालचं वर करून घेऊया आपण. सगळा चिवडा आपला मस्त असा हलवून झालेला आहे आणि तेल अगदी परफेक्ट झालेलं आहे. म्हणजे फोडणीला जे आपण तेल घातलं होतं ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे. कुठेही हा चिवडा तेलकट दिसत नाहीये आणि रंग पण खूप सुंदर आलेला आहे. आणि आपण त्याच्यामध्ये जे सगळं घातलं होतं, डाळं, शेंगदाणं, काजू इतके मस्त खरपूस झालेले आहेत. इवन खोबऱ्याचे कापसुद्धा छान असे खरपूस झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण जी मसाला मिरची घातली होती त्यामुळे तो मसाल्याचा खूप छान वास लागलेला असणार आहे. तर आता आपण काय करूया, फक्त 2 मिनटं त्याला मोठ्या गॅसवर परतून घेऊया आणि गॅस बंद करणार आहे. आणि जसा जसा हा गार होईल तसा तसा, म्हणजे जवळजवळ 3 ते 4 तास लागतील ह्याला पूर्ण थंड व्हायला, तेव्हा तो मस्त कुरकुरीत होणार आहे. तर आता आपण गॅस चालू करून ठेवूया आणि मोठ्या गॅसवर मगाशी जसे आपण पोहे भाजून घेतले खालचे वर वरचे खाली, त्याच पद्धतीनं फक्त वर खाली करायचंय, जेणेकरून हे पोहे थोडेसे आणखीन खरपूस आणि क्रंची होतील.
आणि तरीही आपण टेस्ट करून बघायचा, कारण कधी पोहे कमी जास्त थोडे झाले तर थोडंसं प्रमाण इकडे तिकडे होऊ शकतं. तुम्ही जर तळणीची मिरची घालणार नसाल तर थोडंसं मीठ थोडंसं वाढवावं लागेल, म्हणजे अर्धा चमचा परत एक्स्ट्रा मीठ लागेल, कारण तळणीच्या मिरचीमध्ये थोडंसं मीठ असतं.
आणि चिवड्याचं टेस्ट ही बघावी लागतीच.
बघावीच लागते घेऊन घेऊन.
तर आता तू पण थोडीशी बघू शकतीस टेस्ट.
हो,
आणि आपण जरी कोणाला हे केली नाही ना तरी घरातले सारखे येत असतात की झाला का चिवडा, आम्हाला थोडीशी टेस्ट बघायची आहे.
टेस्ट करूया. तर मी थोडंसं खाऊन बघते. आपलं जे प्रमाण आहे तेवढं अगदी सगळं परफेक्ट आहे, कारण आपण तळणीची मिरची वगैरे सगळं घातलेलं आहे, त्यामुळे त्याचा थोडासा खारटपणा तिखटपणा तेही उतरलेला आहे. तर आत्ता ह्याप्रमाणे सगळं व्यवस्थित आहे. थोडंसं आणि साखर मीठ हे थोडंसं प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, मिरचीसुद्धा कमी जास्त.
बरोबर.
तर हे आपली तिखट मिरची म्हणजे चिवडा वगैरे करताना आपण काय करायचं की मिरच्या ह्या थोड्या तिखट घ्यायच्या, म्हणजे जी चव असते ना ती छान उतरली जाते. म्हणजे हिरव्या असतात आणि छोट्या त्या घ्यायच्या.
तर आता 2 मिनटं आपण मोठ्या गॅसवर सगळा असा व्यवस्थित खालचा वर वरचा खाली असा या पद्धतीनं सगळा पुन्हा एकदा थोडा भाजून घेतला. आणि आता आपण काय करूया, गॅस बंद करूया.
आणि आत्ता हा गरम आहे तर तेव्हा थोडासा चेक करूया, नंतर तो होणारच आहे, डाऊटच नाही आहे. पण आत्तासुद्धा तो छान कुरकुरीत झालेला असणार आहे. त्यातला कढीपत्तासुद्धा इतका मस्त कुरकुरीत झालेला आहे. आणि आपण चिवडा थोडासा चेक करूया. व्यवस्थित असा सगळे पोहे जे आहेत ते चुरला जातो. ह्याचा अर्थ तो आत्ताच इतका कुरकुरीत झाला, आणखीन थोड्या वेळाने गार झाल्यानंतर तो आणखीन छान कुरकुरीत होणार आहे.
तर आता आपला पातळ पोह्याचा चिवडा तयार आहे. अशा प्रकारे आपण 4 चिवडे केलेले आहेत ह्या दिवाळीसाठी. म्हणजे गेल्या वर्षी आपण कोथिंबीरचा चिवडा टाकलेला होता, ह्या वर्षी आपण तळलेल्या पोह्याचा टाकलेला आहे, पातळ पोह्याचा केला आणि भाजक्या पोह्याचा, असे 4 प्रकारचे आपण चिवडेच केलेले आहेत. म्हणजे आपण किती व्हरायटी ऑफ रेसिपीज करू शकतो दिवाळीला सुद्धा. तर तुम्ही कुठला आवडेल तर तुम्ही करा आणि आम्हाला कसे झाले तुमचे चिवडे ते आम्हाला नक्की सांगा
आणि आजची ही रेसिपी जी आहे पातळ पोह्यांच्या चिवड्याची ती नक्की करून बघा. आम्हाला इन्स्टाला फोटो टाका, कॉमेंट्स द्या की तुमचा चिवडा कसा झाला. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.